मोरया मोरया मी बाळतान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा
सावकाश या, सावकाश या. अरे काय प्रश्न विचार रे.
तू घाल पोटी.
नाही लाजतोय तो. थांबायचं पाचवी हो ते.
हो तन मन ध्यानात झंकारले, शिवशंभू ही सुखावले. डमरू बाप्पाच्या हाती दिले, नाच नाच म्हणून खुणावले.
कडाडले धडाडले डमरू डम डम बाजे,
डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
ए डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, ए डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
तड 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 ताशा वाजे,
ए तड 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 ताशा वाजे,
हे ताशाच्या तालावर बाप्पा नाचे.
ताशाच्या तालावर बाप्पा नाचे.
डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे,
प्रश्न वगैरे विचारा त्या काकीना, नुसतंच नको आणि मोठ्याने विचारा.
हे डमरूच्या तालावर बाप्पा नाचे, अरे डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
चल थांबा, ए मुलगे थांबा, मुलगे थांबा, गर्दी झाली आहे. मागे सारखा, मागे सारखा, डावी मुलगे मागे सारखा. बाजूला गणपती आहे बघा. थांब रे, थांब ना.
डीजेचा चाहड
तालात थिरके
ते भनदाजी दिशाया,
नाद लागे घुमाया.
लंबोदरा गौरी सुता सूर लागे सुखाचे. डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
तुम्ही गणपती बनव बनवण्यासाठी कुठून माती आणता?
पहिली आमच्या शेतामध्ये मिळायची, पण आता ती कमी झाली, त्यामुळे बाहेरून आणतो. वेंगुर्ला किंवा गोवा त्या ठिकाणी घेऊन येतो माती.
गणपती किती असतात तुमच्याकडे?
गणपती आमच्याकडे एकशे चाळीस असतात.
एकशे चाळीस. म्हणजे दरवर्षी तितकेच असतात का ॲव्हरेज?
नाही, कमी जातात, थोडं जास्त होतात.
ओके.
हो.
हं.
गणपती बनवण्यासाठी किती कालावधी लागतो?
गणपती करण्यासाठी आमका दोन महिने लागतात.
दोन महिने.
जूनच्या कालावधीमध्ये आम्ही चालू करतोय.
सुरुवात करतो.
दोन अडीच महिने होतात.
कलर
प्लॅस्टर.
प्लॅस्टरचे सांगितले दो चार पाच असतात, बाकी सगळे मातीचेच बनवतात.
कलर कुठून आणता?
कलर आम्ही बांध्यातनं आणतो, स्वर अनय स्वरकडनं.
तर हे अ, रंग कोणत्या प्रकारचे असतात वापरतात ते?
एशियन पेंट वापरतो.
Asian paint.
हो, ॲक्रेलिकमध्ये वापरतो रेखण्यासाठी आणि नजरेचं कामासाठी.
हां, ओके. हं, हं, हं. अ, साच्यातले जास्त गणपती करता की हाती?
हाती कमी केले आता, पहिल्यांदा खूप करायचो, आता साच्यात न, कारण नवीन मॉडेल हवी जातात ना, मग तेवढा टाईम मिळत नाही गणपती बनवायला, म्हणून मग ते साच्यात नाही बनवतो.
बरोबर आहे. वेळ मिळत नाही. बरोबर. दुसरा एक प्रश्न असा की अ, म्हणजे रेटमध्ये बदल असतो का? की साच्यातील गणपतींचा रेट वेगळा आणि मग एखाद्या फोटोतील सांगितला त्यांच्या आवडीप्रमाणे तर त्याचा रेट बदल असतो का सेमच कसं काय?
नाही, रेट बदल असतो.
रेट बदल असतो.
साच्यामध्ये जरा असला जाल्यार कमी होतो, तर काम फास्ट होतं ना.
कमी होतो. हां.
मातीमध्ये कसं पूर्ण मूर्ती हाताने बनवावी लागते, मग त्याला फिनिशिंग पण वाढतं, सर्व काम ते वाढतं, त्यामुळे त्याचा रेट जास्त होतो, डबल होतो रेट.
बरोबर आहे. हो. रेट जास्त असतो. हो. म्हणजे हे जे गणपती आहेत हे अ, गावातीलच आहेत की बाहेरूनचे काही ऑर्डर असतात?
बाहेरचे आहेत, गोव्यातले आहेत, वेंगुर्ला इकडे त्या साईडचे असतात, निरवडा.
हां. ओके, ओके. आणि हे तुमचं अ, हे जे गणपती बनवण्याचं आहे ते किती अ, पिढ्यांपासून चालू आहे?
हे पहिल्यांदा बाबा करायचे नाही, दुसऱ्याकडे करायला जायचे.
हां.
आम्ही चालू केले, सतरा वर्ष झाली आता.
सतरा वर्ष झालेले.
हो.
ओके. ठीक आहे. छान तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं. धन्यवाद. धन्यवाद. ओके.
डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.